2 वर्षापूर्वी या ठिकाणी सुकापूरमध्ये एका 12 वर्षाच्या मुलाचा त्या ठिकाणी मृत्यू झाला. स्लॅब कोसळून त्या ठिकाणी ही दुर्दैवी घटना घडली. अशाच प्रकारची अवस्था आज संपूर्ण या नैना क्षेत्रामध्ये बघायला मिळते आणि त्यामुळे त्या ठिकाणी फार कमी गावांमध्ये हा विषय आहे. म्हणजे पालीदेवद, आदई, देवद, सुकापूर, विचुंबे, उसरली, डेरवले, चिखले या गावांमध्ये साधारणतः 10-15 गावांमध्ये हा प्रश्न आहे. हा जर का निर्णय केला तर फार मोठा हा विषय नाहीये आणि त्यामुळे यामध्ये मागणी अशी आहे की वाढीवचा 0.3 FSI, मूळ रिजनल प्लॅनिंगमध्ये असलेला 1चा FSI फक्त 1.3चा FSI होतोय. यामध्ये पुनर्विकास होऊ शकत नाही, कुठलाही बिल्डर हे बांधून देणार नाही आणि त्यामुळे नागरिक ह्यात एफेक्ट होत आहेत. आणि त्यामुळे पूर्वी अधिकृत असलेल्या या सगळ्या बिल्डिंग, मान्यता घेऊन बांधलेल्या बिल्डिंग, आता त्याचा त्या विकास अनधिकृत पद्धतीनं सुरू झालेला आहे आणि भविष्यात त्याचा त्रास होऊ शकतो. आणि त्यामुळे UDCPR मधल्या महापालिकेसाठी लागू असलेल्या ज्या तरतुदी आहेत त्यातल्या टेबल नंबर 6A ज्याच्यामध्ये वाढीव FSI मिळू शकेल या तरतुदी आपण अंतर्भूत करणार का, हा एक प्रश्न आहे. आणि त्या ठिकाणी एक महत्त्वाचा विषय की या जमिनींची स्वतः मालकी न घेता सिडकोनी त्या ठिकाणी ताबा कब्जा शेतकऱ्याचा आहे, अजून सिडकोच्या नावावर प्रॉपर्टी कार्ड झालं नाहीये, सातबारा नाहीये, शेतकऱ्याच्याच नावावर आहे. आणि अशा ठिकाणी 7,900 कोटींच्या निविदा त्या ठिकाणी काढलेल्या आहेत, त्यापोटी 300 कोटी रुपये ॲडव्हान्स कंत्राटदारांना दिलेले आहेत. आणि त्या ठिकाणी रस्त्याच्या जागेची त्या ठिकाणी मोजणी केली पाहिजे, शेतकऱ्यांना त्याचा मोबदला दिला पाहिजे 40% प्लॉट, नंतर शेतकरी ती जागा सिडकोला देईल. ही प्रक्रिया असताना कलम 89 अंतर्गत ह्या जमिनीचं ॲक्विजिशन करणं अपेक्षित असताना 6 वर्षात हे ॲक्विजिशन केलं गेलं नाही सभापती महोदय. आणि त्या ठिकाणी 300 कोटी रुपये कंत्राटदारांना ॲडव्हान्स दिलेले आहेत. हे कंत्राटदार काही सिडकोचे जावई लागतात का? आणि त्यामुळे ज्या पद्धतीनं हे विषय झालेत, जनतेचे 300 कोटी कंत्राटदारांकडे पडून आहेत, या विषयामध्ये ज्यांनी आर्थिक हितसंबंध ह्यात काही आहेत का जी चौकशी व्हायला पाहिजे आणि ज्या अधिकारी ह्यात दोषी असतील त्यांच्यावरती निलंबनाची कारवाई व्हायला पाहिजे, त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हायला पाहिजे, ही माझी मागणी आहे. आणि ही कंत्राट त्वरित आपण रद्द करणार का, हा प्रश्न आहे.
सांगितलं की रजिस्ट्रेशनचे व्यवहार थांबवले आहेत सभापती महोदय, ते फक्त अनाधिकृत बांधकामाचे जे व्यवहार खरेदी विक्रीचे आहेत ते थांबवलेले आहेत. दुसरं जो FSIचा जो मुद्दा आहे, तर आपण नैनाच्या ह्याच्यामध्ये UDCPRचं कायदे लागू करतोय आणि त्याच्यामधल्या ज्या तरतुदी आहेत UDCPR प्रमाणे, तर साधारण आपण 2.5 FSI तिथे देण्याचा आत्ता हे आहे, तर 2.5 FSI आपण देणार आहोत. त्यामुळे मला असं वाटतं की त्यांची जी शंका आहे त्याच्यामध्ये त्या लोकांना 2.5 FSI मिळेल. सभापती महोदय, तिसरं जे त्यांनी आत्ता सांगितलं की जे रस्त्याचं टेंडर काढलेलं आहे, तर त्याच्यामध्ये त्यांची हे बरे आहे की बाबा शासनाच्या त्यांच्या सातबारावर नोंद नाही झाली शासनाची वगैरे, पण जो MRTP कायद्यानुसार 68(1) नुसार जेव्हा ड्राफ्ट सँक्शन होतो सभापती महोदय, त्यावेळेस आपल्याला तिथे प्राधिकरणाला हव्या असणाऱ्या जागांचा उपयोग म्हणजे आपण रोड जे करतोय, आता जे रोडचं टेंडर जे लागलेलं आहे त्याच्यामध्ये टोटल आपल्या पावसाळी लाईन असतील, ड्रेनेज लाईन असेल, इलेक्ट्रिसिटीच्या केबल्स असतील, ह्या सगळ्या आणि रस्त्याचे दिवे वगैरे हे सगळं धरून म्हणजे इन्फ्रासाठी आपल्याला त्याची परमिशन आपोआप मिळते ड्राफ्ट सँक्शन असल्यानंतर. तरीसुद्धा सभापती महोदय की जेव्हा आपण इम्प्लिमेंटेशन करायला जातो, ज्यावेळेस इम्प्लिमेंटेशन करताना रोड ताब्यात घेण्यासाठी या सगळ्या ज्या हे करायला लागतात, तर सभापती महोदय आपण जेव्हा या TP scheme मंजूर केल्या तर 12 TP scheme मंजूर केल्या, त्यातल्या पहिल्या 1 ते 7 ज्या होत्या त्याला आपल्याला मंजुरी मिळाली आणि 7 ते 12 ज्या 8 ते 12 ज्या आहेत त्या आता लवादाच्या निर्णयासाठी राखीव आहेत, म्हणजे लवादाकडे त्याच्या हरकती सूचनाच्या वगैरे हे चालू आहे. तर सभापती महोदय याच्यामध्ये जी पहिला जी TP होती त्याच्यातले रस्ते ऑलरेडी तयार पण झालेले आहेत आणि 1 आणि 2 त्याच्यामधल्या ज्या बाकी भूखंडाची जी मालमत्ता पत्रके वगैरे ती वितरित करण्याची पण प्रक्रिया सुरू आहे. उर्वरित म्हणजे 7 पर्यंत जे आपल्याला सँक्शन मिळालेले आहे त्याच्यातली पण आपण प्रॉपर्टी कार्ड आता वितरित करण्याची आपली हे चालू आहे. त्यामुळे रस्ते जसं आपण म्हणतो की TP करताना पहिलं आपल्याला RP करायची परमिशन असते, त्याप्रमाणे प्लॅनिंग करून हे टेंडर आणि ह्याच्यात 149 रस्ते होणार आहेत सभापती महोदय. आणि मला एक गोष्ट ह्या निमित्ताने इथे सांगायची की नैनाचा जो पहिल्यापासून जो प्रोजेक्ट रखडला सभापती महोदय, तो रखडलाच याच्यासाठी की आपण इन्फ्रा पुरवू शकलो नाही आणि मग लोकांनी आपल्याला जमिनी द्यायला नकार दिले आणि त्यामुळेच आपण ह्या TP तिथे योजना केली आणि त्याप्रमाणे आपण पहिला RP तयार करतोय आणि त्याच्यासाठीचं ते टेंडर काढलेलं आहे सभापती महोदय. तरीसुद्धा सदस्यांबरोबर नंतर त्यांना त्याच्यामध्ये काही शंका असेल तर आपण त्याची
या ठिकाणी कोणत्याही बांधकामावरती कारवाई करण्यात येणार नाही, त्या सगळ्या बांधकामांना संरक्षित केलं जाणार आहे. मग त्या बाबतीमध्ये आपल्याला त्यांना खरेदी विक्रीचे रजिस्ट्रेशन सुरू करून देण्यासाठी अडचण काय? जर काही अडचण नसेल तर अनेक नागरिकांचा रखडलेला प्रश्न तो सोडवण्यासाठी हे रजिस्ट्रेशन होण्यासाठीचे काम सुरू होण्यासाठीचे निर्देश द्यावे, हा पहिला प्रश्न आहे. या ठिकाणी सभापती महोदय, मंत्री महोदयांनी सांगितलं की एकदा 68 खाली आम्हाला कन्सेंट मिळाला की ती जमीन आमच्या मालकीची होते, तर ही जमीन आमच्या सिडकोच्या मालकीची होत नाही, ती त्यांच्याकडे निहित होते, भविष्यात ती त्यांना मिळणार आहे हे खरं आहे, पण सातबारावरती किंवा प्रॉपर्टी कार्डवरती जोपर्यंत सिडकोचं नाव चढत नाही तोपर्यंत त्यांना अधिकृत अधिकार नाही तिथे टेंडर करण्याचा. आणि त्यामुळे इतकी घाई टेंडर करण्याचा काय आहे आणि त्यामुळे ज्यांनी ते केलं त्यांच्यावरती काय कारवाई करणार याचं उत्तर आलेलं नाहीये, त्यामुळे ते त्यांनी सांगावं. आणि शेवटचा विषय की या विषयाचे जे जॉईंट MD आहेत त्यांच्याकडे अनेक चार्जेस आहेत आणि त्यामुळे हा महत्वाकांक्षी प्रकल्प त्यांच्या सगळ्या इतर कामामध्ये अडकलेला आहे. या प्रकल्पामध्ये काही फार अर्थकारणाला स्कोप नसल्यामुळे कदाचित त्यांचं दुर्लक्ष होत आहे का, हा पण प्रश्न आहे. आणि त्यामुळे यासाठी स्पेसिफिक JMDकडे एवढीच जबाबदारी दिली जाणार का किंवा नवीन JMDची नियुक्ती होणार का, हा प्रश्न.
की MRTPच्या ऍक्टनुसार या रस्त्याखालील जमिनी या सिडकोकडे निहित होतात आणि त्यामुळे आपण हे काम करणं अपेक्षित होतं, जसं मी मगासपासून जे सांगते, आणि त्यामुळे हे टेंडर काढलेलं आहे. आता त्याच्यामध्ये जे इम्प्लिमेंटेशन चालू आहे त्याच्यात त्याच पॅरलली आपण या ज्या सँक्शनच्या ज्या TPच्या सँक्शनच्या.